बंधूंनो नमस्कार. मी विकास वाळूकर, कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड सातारा या कंपनीकडून आलेलो आहे. आपण आलेलो आहेत आज चेनापूर इथे राजू पाटील गंगाधरराव कोकाटे यांच्या शेतामध्ये. आज यांचा जवळपास अ, एक जूनची लागवड आहे ना आपली? एक एक चोवीस जून दोन हजार पंचवीस ची लागवड आहे.
चोवीस.
आज आज आपण बघू शकता, हा दहा एकरचा पूर्ण पट्टा आहे राजू पाटील यांचा, की दहा एकर टोटली आपली यांची हळद आहे. त्या हळदीमध्ये यांना काय काय रिझल्ट आले आणि काय काय वापरलं यांनी, ते आपण त्यांच्या तोंडून जाणू. राम राम राजू पाटील.
राम राम.
आपण अ, क- या हळदीसाठी काय काय उपाययोजना केली?
बेसल डोसमध्ये आपण आपलं वरदीचं हे टाकले पहिल्यांदा.
ग्रॅन्युअल.
ग्रॅन्युअल.
ओके.
नंतर ड्रिचिंग घेतलेली.
हा, ड्रिंचिंग मध्ये आपण काय घेतलंय?
हे हे बकेट मारलेली.
सिलिका फट आणि ही बकेट, सिलिका फट आणि वृद्धी लिक्विड याची ड्रिंचिंग केली.
सिलिका फट आणि वरदी लिक्विड ड्रिचिंग केलेली.
त्याच्यामुळे बराचसा यांना असा फरक पडलेला आहे. तर तुम्ही एक अ, सांगू शकता की बाबा शेतकऱ्याला काय सांगू शकता तुम्ही की अ, कसे रिझल्ट वाटले आपले?
छान वाटले. फोटो याची पद्धत वाढायची चांगली आहे या औषधाची.
हम्म, फुटवे बघू शकता किती मस्त फुटवे फुटलेले आहेत.
हं.
म्हणजे जाडी बघा, जाडी पण भरपूर वाढलेली आहे आणि उंची पण बघू शकता आणि पानाची रुंदी आणि चकाकी कशी वाटली तुम्हाला राजू पाटील?
छान छान वाटली.
कसे वाटले कृषीटेकचे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटतात?
छान चांगले.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता?
कृषी टेक प्रोडक्ट वापरले चांगले राहील.
तरी शेतकरी बांधवांनो, असा प्लॉट आपलाही होऊ शकतो. ते सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित नियोजन करून जर केलं, राजू पाटील यांची मेहनत पर भरपूर असते, त्यांचे वडील पण आपल्या सोबत आहेत गंगाधररावजी कोकाटे, हे ते सगळ्याचं नियोजन अं, चांगल्या प्रकारे करतात आणि रिझल्ट बघू शकता तुम्ही किती छान मिळाले ते. धन्यवाद.